नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदीची घोषणा. परराष्ट्र सचिव म्हणाले, आता जमिनी आणि हवाई हल्ले करणार नाही. संध्याकाळी 5 वाजता सहमती. पाकिस्तानने अवघ्या 3 तासातच युद्धबंदीचे केले उल्लंघन. जम्मू काश्मीरमध्ये गोळीबार, तोफ, ड्रोन हल्ले. उमर म्हणाले, श्रीनगरमध्ये स्फोट होत आहेत. महाराष्ट्रात यंत्रणा सतर्क. मुंबईत फटाक्यांवर बंदी. शहीद मुरली नाईक यांचे मुंबईत स्मारक बांधणार. मान्सून 27 मे रोजी केरळात पोहोचण्याची शक्यता. हवामान खात्याने म्हटले, 16 वर्षानंतर अपेक्षेपेक्षा लवकर येण्याचा अंदाज. आणि डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, भारत आणि पाकिस्तान युद्धबंदीसाठी तयार. रात्रभर दोघांनाही समजावले. समंजस निर्णय घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक 10/5/2025 रोजी पेठ बीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज यांना कडबामंडी पेठ बीड हद्दीत काही इसम कल्याण मटका नावाचा जुगार खेळत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज व हवालदार नशीर शेख, अल्ताफ शेख, कलीम इनामदार, चालक असद शेख यांनी कडबामंडी या ठिकाणी छापा मारला असता दत्ता अश्रुबा डोईफोडे, अंगद तुकाराम माने, दीपक बबन ढोणे, रमेश साहेबराव जाधव हे कल्याण मटका नावाचा जुगार खेळताना मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून मोबाईल व रोख रक्कम असा 39,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बीड नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, पोलीस हवालदार नशीर शेख, अल्ताफ शेख, कलीम इनामदार व चालक असद शेख सर्व नेमणूक पोलीस ठाणे पेठबीड यांनी केली. बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी आज बीड जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट देऊन पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी OPD, indoor ward, औषध वितरण कक्ष, ऑपरेशन थिएटर, महिला व बालरुग्ण विभाग तसेच प्रयोगशाळा विभागांची देखील बारकाईने पाहणी केली. उपचार, औषधे, स्वच्छता आणि कर्मचारी वर्गाच्या वर्तणुकीबाबत थेट रुग्णांकडूनच जिल्हाधिकाऱ्यांनी रुग्ण आणि कर्मचाऱ्यांशी समोरासमोर संवाद साधत माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाला प्रत्येक रुग्णाला दर्जेदार सेवा मिळायला हवी, यंत्रणामध्ये पारदर्शकता असायला हवी, वेळेवर उपचार आणि स्वच्छतेवर भर देण्यात यावा अशा प्रकारचे निर्देश दिले. या पाहणी दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक doctor Sanjay Raut, RMO doctor Santosh Shahane, बाह्य विभागाचे RMO व डॉक्टर लक्ष्मीकांत, डॉक्टर हनुमंत पारखे, मुख्य अधिसेविका रमा गिरी, प्राचार्य सुवर्णा बेद्रे व सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. रुग्णालय प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या सूचनांचे तात्काळ पालन करण्याचे आश्वासन दिले. यावेळी जिल्हाधिकारी करत असलेल्या या धडाकेबाज कारवायांचे जिल्हावासियांकडून स्वागत होत आहे.
आणि मला साफ करून मला माझा नंबर घ्या, फोटोज पाठवायचे.
पण इकडे एक डेप्युटी असेल ना? कोण आहे डेप्युटी? पण तुम्हाला जेई तुम्हाला जास्त माहिती असणार याची बऱ्या. ते ठेवणार आहे ना नोडल ऑफिसर म्हणून? एक ठेवून घ्या आणि आता नसेल तर ठेवून तुम्ही एक पुढचे एक 15 6. यावर्षी मॅडमला खूप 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 अभिनंदन मॅम, अभिनंदन तुमचं. हे कुठलं आमच्या MC?
बीड पोलीस दलात पोलीस अधीक्षक कार्यालयात नियुक्त असलेले पोलीस कर्मचारी श्री अनिल अंकुश नागरगोजे यांनी तुझ्या वडिलांची अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला लाव असे म्हणत त्यांच्या पत्नीला मारहाण करून सन 2018 पासून छळ करीत होता अशी फिर्याद सासरकडील मंडळींनी दिल्याने पोलीस अनिल नागरगोजे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अनिल नागरगोजे यांनी मी आईला भेटून घरी जात असताना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये पत्नी, पत्नीचा मावस भाऊ, चालक आणि इतर अनोळखी असे 5 जणांनी मारहाण करून स्कॉर्पिओमध्ये टाकून आणि रस्त्यात मारहाण करीत दारू पाजली व सासरच्या मला घरी घेऊन आले व आम्ही मुलीला नांदविण्यास पाठविणार नाहीत असे म्हणत पुन्हा मारहाण केली या आशयाची फिर्याद दिली असून त्यावरून पत्नी, सासू सासरासह आदी 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे दोन्हीही परस्पर विरोधी गुन्हे बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. दोन्ही गुन्ह्यांचा तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. परळी शहरामध्ये महावितरणकडून_वीज बिल घोटाळा करण्यात आल्याचा आरोप परळीतील नागरिकांनी केला आहे. परळी महावितरण उपविभागीय कार्यालयातील अधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काही खाजगी ग्राहकांची लाखो रुपयांची थकबाकी परळी नगरपालिकेच्या माथ्यावर मारली असून याचा थांग पत्ता लागू नये म्हणून खाजगी वीज ग्राहकांची वीज बिलांची नावेसुद्धा नगर परिषदेच्या नावाने केली जात असून महावितरण सर्वसामान्य वीज ग्राहकांकडून सक्तीची वसुली करते. मात्र धनदांडग्या वीज ग्राहकांची लाखो रुपयांची थकबाकी बिले हे ग्राहक क्रमांक तेच ठेवून बिलावर मात्र नगर परिषदेचे नाव टाकले गेले आहेत. त्याचबरोबर जुने मीटर बंद करून त्या ग्राहकास नवीन मीटर देणे व जुन्या मीटरवरील लाखोची थकबाकी नगर परिषदेच्या नावे करणे हा अफलातून पराक्रम परळी महावितरण उपविभागीय कार्यालयाने केला आहे. या घोटाळ्याची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन आणि परळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना एका निवेदनाद्वारे ब्रह्मदेव केरबा चाटे, राहणार प्रियानगर, परळी वैजनाथ यांनी केले आहे. आणि आता एक आगळी वेगळी बातमी. मुस्लिम धर्मियांच्या बकरी ईद या सणाच्या निमित्ताने कुर्बानी देण्यासाठी अत्यंत पवित्र असे समजले जाणारे डोक्यावर चांद तारा अशी निशाणी असलेले 15 महिन्यांचे बोकड विकण्यासाठी उपलब्ध आहे अशी माहिती मुक्काम पिंपरनई, पोस्ट लिंबागणेश, तालुका जिल्हा बीड येथील रहिवासी शेतकरी श्री मसुनाथ बाबासाहेब वायभट यांनी कळवले आहे. तरी हा चांद तारा निशाणी असलेला बोकड विकत घेण्यासाठी इच्छुक असलेल्या ग्राहकांनी मसुनाथ वायभट यांच्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 95290766 73 असा आहे. तरी इच्छुक ग्राहकांनी त्यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन वायभट यांनी केले आहे. रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी नाशिक येथे जैन कॉन्फरन्स महाराष्ट्र प्रांतीय चतुर्थ झोन शपथविधी समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमात राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अमित राज जैन म्हणाले की, जैन कॉन्फरन्सच्या माध्यमातून साधू संतांच्या अडीअडचणी सोडवण्याचे काम, जैन मुलामुलींच्या शिक्षणाबाबतचे सहकार्य असे विविध समाज उपयोगी उपक्रम राबवणार असून यासाठी आपण सर्वांनी आपले हेवेदावे बाजूला ठेवून एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. तर प्रांतीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मोहनलाल लोढा यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ प्रियंका सिंघवी धुळे यांनी केले आणि आभार पदम राखा यांनी मानले, अशी माहिती जामखेडचे सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी दिली. कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील दत्तकृपा उद्योग समूहाचे मालक व सामाजिक कार्यकर्ते गोरख तात्या कर्डिले यांचे ज्येष्ठ चिरंजीव ओंकार आणि अहिल्यानगर तालुक्यातील मठ पिंपरी येथील श्री चक्रधर भाऊसाहेब नवसुपे यांची ज्येष्ठ कन्या ज्ञानेश्वरी यांचा विवाह सोहळा राजमुद्रा लॉन्स, वडगाव रोड, रुई छत्तीशी, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात संपन्न होणार आहे. तरी या विवाह सोहळ्यास मित्र परिवार, नातेवाईक तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी शुभचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती कर्डिले आणि नवसुपे परिवाराच्या वतीने करण्यात आली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.